बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
सर्वात प्रथम सर्वांना मानाचा, स्वाभिमानाचा, आदराचा, प्रेमाचा क्रांतिकारी जय भीम. माझं नाव अंकिता दिलीप गजरे आणि आज मी तुम्हाला 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन यांच्याविषयी थोडक्यात मी माझं मनोगत व्यक्त करते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवन प्रवास हा किती खडतर आणि हाल अपेष्टाचा होता हे आपल्या इथं असलेल्या प्रत्येकाला माहिती आहे मित्रांनो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं म्हणजे नाव जरी घेतलं ना तरी छाती अभिमानाने फुलते, एक स्वाभिमानाचं बळ येतं आहो अंगात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी सांगताना सुरुवातीलाच दोन ओळी म्हणाव्याशा वाटतं मला. तुम्ही निघालात तेव्हा काळोख्याचं राज्य होतं, तुम्ही निघालात तेव्हा काळोख्याचं राज्य होतं, सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती, मळवाटेने जायचे नाकारलेस तेव्हा काच खडकांनी तुझं स्वागत केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व. त्यांनी त्यांचे विचार फक्त मस्तकात ठेवले नाहीत असंख्य पुस्तकं वाचून, कारण त्या मस्तकातील विचार आणि आचार हे समाजापर्यंत पोहोचले आणि समाजाला मार्गदर्शन करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आपल्या भारताची राज्यघटना जी सर्व जगामध्ये सर्वात श्रेष्ठ मानली जाते, अशा राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला दिलं. आणि उगाचच नाही म्हटलं जात हो भारताला, इंद्राच्या डोईवर घटनेचा पदर हा शोभून दिसतो. मित्रांनो, आज 6 डिसेंबर, तर मला एवढंच सांगावंसं वाटतं, आज प्रत्येक भीम सैनिकाला, भीम अनुयायाला आणि तुमच्यात असलेला बाबासाहेबांचे विचार आणि आचार हे तुम्ही आचरणात आणा. फक्त बाबासाहेबांचा भक्त बनू नका, बाबासाहेबांचा अनुयायी बना आणि त्यांनी सांगितलेला सर्वात महत्त्वाचा संदेश हा लोकांपर्यंत पोहोचवा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कारण मित्रांनो, अहो खरं आहे ना, जर का आपण शिकलो तर संघटित होऊ शकतो आणि संघटित झालो तरच संघर्ष करू शकतो. आणि बाबासाहेबांचं एक खूप सुंदर वाक्य आहे, ते म्हणजेच शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पियेल तो गुडगुडल्याशिवाय राहणार नाही.
बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आज जळगाव रेल्वे स्टेशन जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आंबेडकरी जनसमुदाय जमलेला आहे. जेव्हा सर्वसामान्य माणसाचं निधन होतं तेव्हा त्याला निर्वाण हा शब्द वापरला जातो. सर्वसामान्य माणसापेक्षा थोड्या उंचीचा माणसाचं ज्यावेळेस निधन होतं त्यावेळेस त्या माणसाच्या मृत्यूला परिनिर्वाण असा शब्द वापरला जातो.
पण या दोघांपेक्षाही अतिशय आंतरराष्ट्रीय पातळीवरचा जागतिक कीर्तीचा विचारवंत, तत्ववेत्ता यांचं जेव्हा निधन होतं त्या निधनाला महापरिनिर्वाण दिवस असं म्हणतात. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पातळीवरचे तत्ववेत्ते होते, विचारवंत होते, भारतीय संविधानाचे प्रणेते होते आणि लोकशाहीचे महत्तम पुरस्कर्ते होते. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांच्या मृत्यूला महापरिनिर्वाण हा शब्द वापरण्यात आलेला आहे. या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला जो भारत आहे, जो डेमोक्रेटिक भारत आहे, जो धर्मनिरपेक्ष भारत आहे, जो समाजवादी भारत आहे, अशा प्रकारचा भारत निर्माण करण्याचा प्रयत्न तमाम भारतीय जनतेने करावा, एवढीच बाबासाहेब आंबेडकरांच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आदरांजली वाहतो.
जय भीम. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने गेल्या 13 वर्षापासनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या माध्यमातनं एक वही एक पेन संकलन केलं जातं आणि हे संकलित केलेलं जे साहित्य आहे, शैक्षणिक साहित्य आहे, जळगाव शहर आणि जळगाव शहराच्या पंचक्रोशीमध्ये जे काही गरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत ते साहित्य पुरवलं जातं. सकाळी 7 वाजेपासनं तर रात्री 10 वाजेपर्यंत अव्याहतपणे ही आमची टीम या ठिकाणी कार्य करत असते. त्यामध्ये प्रशांत सोनवणे, बबलू सोनवणे, इंजिनियर सचिन बडगे साहेब, चेतन नवरेजी, मोहन बिराडेजी, ही सर्व जी मंडळी आहे, ही मंडळी सकाळी 7 वाजेपासनं तर रात्री 10पर्यंत जळगाव शहरातील तमाम नागरिकांच्या माध्यमातून येणारं एक वही आणि एक पेन संकलन करत असतं आणि एक दातृत्वाची भावना नागरिकांमध्ये निर्माण व्हावी. तसंच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केवळ अभिवादन करणं किंवा फुलहार अर्पण करणं असं न करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी त्रिसूत्री दिलेली आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या माध्यमातून फुल न फुलाची पाकळी म्हणून मदत व्हावी अशा प्रकारचा तो उपक्रम आहे. हजारो विद्यार्थ्यांना 13 वर्षामध्ये लाभ मिळालेला आहे. सामान्यातील सामान्य कष्टकरी सुद्धा, मोलमजुरी करणारा आमचा बांधवसुद्धा एक वही एक पेन या ठिकाणी देत असताना त्याला एक असं वाटतं की मी माझ्या मुलाला काहीतरी मदत करतो आहोत, गरीब विद्यार्थ्याला, आणि एक प्रकारची दातृत्वाची भावना त्यांच्यामध्ये गेल्या 13 वर्षामध्ये निर्माण करण्याच्या संदर्भामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या माध्यमातून सातत्याने केलं जात आहे.